पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठे यश मिळाले आहे. प्रभाग 18मधील नितीन पाटील यांच्यानंतर भाजपचे आणखी 5 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे मतदानाआधीच भाजपचे एकूण 6 उमेदवार विजयी झाले असून महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग 18मधून ममता प्रीतम म्हात्रे, प्रभाग 19 अ मधून दर्शना भोईर, प्रभाग 19 ब मधून रुचिता लोंढे, प्रभाग 20 अ मधून अजय बहिरा तर प्रभाग 20 ब मधून प्रियांका तेजस कानपिले यांचा समावेश आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानंतर अन्य दुसरा उमेदवार नसल्याने सर्व उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. पनवेल महापालिका निवडणुकीत मतदान होण्यापूर्वीच भाजपने 6 जागांवर विजय मिळवल्याने पक्षाची ताकद स्पष्ट झाली असून महाविकास आघाडीसमोर आव्हान उभे राहिले आहे.